कौलगे येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये योग दिन उत्साहात साजरा. प्रार्थना, गुरुवंदना, ओंकार, आसनं, प्राणायाम आदींचं झालं सादरीकरण. योग शिक्षिका स्वाती पाटील आणि योग शिक्षक नामदेव यादव यांचा पुढाकार. न्यू इंग्लिश स्कूल कौलगे या शाळेमध्ये एकवीस जून जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ओमच्या प्रतिमेचं पूजन शाळेचे मुख्याध्यापक अरुण हिरेमठ यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्वाती पाटील यांनी केलं. प्रार्थना, गुरुवंदना, ओंकार, आसनं आणि प्राणायाम योग शिक्षिका स्वाती पाटील आणि योग शिक्षक नामदेव यादव यांनी घेतले. यावेळी मयूर जाधव आणि श्रेयांश एसरे या विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिक सादर केले. त्यानंतर मुख्याध्यापक अरुण हिरेमठ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसंच निलेश मनगुळे, स्वर्ग दंडवते, प्रणिता पोवार या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अखेरीस प्रार्थना आणि योगसंकल्प घेण्यात आला. शालेय पोषण आहार अंतर्गत योग दिनाचं औचित्य साधून महादेव केसरकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना रबडी बासुंदीचं वाटप केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वाती पाटील आणि नामदेव यादव यांनी केलं, तर आभार सुनील माने यांनी मानले. कार्यक्रमासाठी बळीराम पाटील, दीपक सावंत, सुरेखा नंदनवाडे, विश्वजित चव्हाण, बाळासाहेब मोहिते, दुंडप्पा कांबळे, गजानन काटकर आदींसह सर्व विद्यार्थी उपस्थित होते.